नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरवकुमार दीपकराव धर्माडे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रेल्वेवरील उदाहरणाचा हा जो प्रकरण चालू केला होता त्याचा हा व्हिडिओ क्रमांक चार आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण प्रकार क्रमांक सात आणि बाकीचे प्रकारसुद्धा बघणार आहोत. तर चला मित्रांनो, उशीर न करता रेल्वेवरील उदाहरणे जे आपण चालू केले आहे त्याचा प्रकार क्रमांक सात बघूया. यामध्ये आता सुरुवातीला तुम्हाला आधीचे प्रकार सुरुवातीला बघून घ्यायचे आहे, कारण की त्यामध्ये मी तुम्हाला डिटेल्समध्ये शिकवलेले आहे. ठीक आहे, तर हा प्रकार क्रमांक सेवन आहे, प्रकार क्रमांक सातवा आहे, जो आपला व्हिडिओ क्रमांक चौथा आहे. हा रेल्वेवरील उदाहरणाचा व्हिडिओ क्रमांक चौथा आहे, लेक्चर क्रमांक चौथा आहे आणि यामध्ये आपण प्रकार क्रमांक सात बघणार आहोत. आता प्रकार क्रमांक सातमध्ये मी इथे एक उदाहरण दिलं आहे. ठीक आहे, उदाहरण असं आहे की एक रेल्वे आहे, ती रेल्वे छत्रपती संभाजीनगर ते पुणे चाळीस किमी प्रति तास वेगाने जाते. ठीक आहे, एक रेल्वे आहे, ती रेल्वे सपोज आता हे संभाजीनगर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे आणि छत्रपती संभाजीनगरवरून ती पुण्याला जाते चाळीस किमी प्रति तासाने. ठीक आहे, चाळीस किलोमीटर प्रति तासाने ती छत्रपती संभाजीनगरवरून पुण्याला जाते आणि पुणे ते छत्रपती संभाजीनगर साठ किमी प्रति तासाने परत येते. म्हणजे हीच रेल्वे जी आहे ही पुण्यावरून इकडे येते, त्याचा वेग राहते साठ किलोमीटर प्रति आवर. ठीक आहे, म्हणजे सुरुवातीला ती रेल्वे छत्रपती संभाजीनगरवरून पुण्याला गेली आणि पुण्यावरून ती परत आली. तर जातानीचा वेग तिचा होता चाळीस किलोमीटर आणि येतानीचा वेग होता चाळीस किलोमीटर प्रति आवर. तर अशा वेळेला तुम्हाला सूत्र वापरायचं आहे मित्रांनो, दोन एक्स भागेला दोन अधिक एक्स. ठीक आहे, बस या सूत्राचा वापर करून तुम्हाला दिलेलं जे उदाहरण आहे त्याचं उत्तर एका सेकंदात काढता येते. बघा, <coughs> आता एक्सची किंमत घ्या चाळीस आणि वायची किंमत घ्या साठ, म्हणजेच हे उदाहरण होईल दोन गुणिले चाळीस गुणिले साठ भागिले चाळीस अधिक साठ. ठीक आहे, मग सहा चौक चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसवर दोन शून्य भागेला चाळीस अधिक साठ म्हणजे शंभर, दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, म्हणजे त्याचा वेग काय होता मित्रांनो, सरासरी वेग. इथे एक शब्द राहिला आहे, त्या रेल्वेचा सरासरी वेग, त्या रेल्वेचा सरासरी वेग किती राहणार मित्रांनो, चाळीस किलोमीटर पर आवर. ठीक आहे, म्हणजेच त्याचा जो वेग आहे, त्या रेल्वेचा जो वेग आहे म्हणजेच ती चाळीस किलोमीटर प्रति तासाने गेली आणि साठ किलोमीटर प्रति तासाने परत आली, तर तिचा सरासरी वेग तुम्हाला काढायचा होता. तर सरासरी वेग किती येईल मित्रांनो, अठ्ठेचाळीस किलोमीटर ताशी वेग तिचा काय राहील, सरासरी वेग राहील. तर हा प्रकार होता प्रकार क्रमांक सेवन. चला बघूया यावरीलच उदाहरण.
तर बघा मित्रांनो, येथे एक्झाम्पल क्रमांक उदाहरण क्रमांक एक बघूया. प्रकार क्रमांक सेवनचं जे आपण उदाहरण आहे ते उदाहरण सुरुवातीला समजून घेतलं आणि त्यावरीच हे जे उदाहरण आहे म्हणजे उदाहरण क्रमांक एक, हे जे उदाहरण आहे नवी मुंबई पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेलं आहे आणि अत्यंत सोपी आहे आणि तेवढंच महत्त्वाचं सुद्धा देखील आहे. बघा आता एक मुलगा ताशी सहा किमी वेगाने घरापासून शाळेपर्यंत चालतो. ठीक आहे, म्हणजे एक मुलगा आहे घरातून तो घरातून तो निघाला शाळेत जाण्यासाठी, तर त्याचा ताशी वेग होता सहा किलोमीटर. ठीक आहे, मग सहा किलोमीटर प्रति तासाने तो शाळेत चालला, घरापासून पैदल चालला, पायी पायी चालला, चालत चालला, तो ताशी दोन किमी वेगाने परत घरी चालत येतो. ठीक आहे, म्हणजेच तो सहा किलोमीटर वेगाने, सहा किलोमीटर प्रति तास वेगाने शाळेत जातो. ठीक आहे, आणि मग दोन किलोमीटर प्रति तासाने तो काय येतो, घरी वापस येतो. ठीक आहे, तर त्याचा सरासरी वेग किती असा तुम्हाला हा प्रश्न विचारलेला आहे आणि अगदी सोपी आहे मित्रांनो. काय करायचं आहे, तुम्हाला जे मी सूत्र सांगितलं दोन एक्स वाय भागेला एक्स अधिक वाय या सूत्राचा वापर करून तुम्ही याचं जे उत्तर आहे अगदी काही क्षणात सॉल्व्ह करू शकता. बघा, एक्सला गृहीत धरा सिक्स आणि वायला गृहीत धरा दोन. ठीक आहे, एक्स बरोबर सहा आणि वाय बरोबर दोन. मग किती होईल मित्रांनो, हा दोन जसाच्या तसा गुणिला एक्सची किंमत सहा, वायची किंमत दोन भागेला सहा अधिक दोन म्हणजे साईन दोन्ही बारा, बारा दोन्ही चोवीस, चोवीस भागेला सहा अधिक दोन म्हणजे आठ, म्हणजेच आठ त्रिक चोवीस आणि आठ त्रिक चोवीस म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो आणि अतिशय फास्ट तुम्हाला याला याचं उत्तर काढता येते. बघा आता हे सूत्र लिहिण्याची तुम्हाला काही आवश्यकता नाही आहे. जर तुम्हाला जर माहीत असेल दोन एक्स वाय भागेला एक्स अधिक वाय जर असेल तर तुम्हाला या सूत्राचा वापर न करता तुम्हाला हे अगदी सोप्या पद्धतीनं याचं उत्तर काढता येते. बघा प्रश्नामध्ये सहा आणि दोन आहे, साईन दोन बारा, बाराची दुप्पट करा म्हणजे होतात चोवीस आणि यांची बेरीज सहा अधिक दोन आठ म्हणजे चोवीस भागेला आठ म्हणजे किती, तीन किलोमीटर प्रति तास त्याचा काय राहील, वेग राहील. ठीक आहे, त्याचा वेग तुम्हाला सरासरी विचारलेला आहे तर त्याचा वेग जो आहे तो तीन किलोमीटर प्रति तास राहील. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा प्रश्न क्रमांक एक एक होता. ठीक आहे, म्हणजे प्रकार क्रमांक जे सात चालू केला आहे आपण, यामध्ये तुम्हाला सुरुवातीला मी उदाहरण एक दिलं आणि त्याच्याच आधारे हा जो प्रश्न आहे हा प्रश्न नवी मुंबई पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्याचा ऑप्शन क्रमांक आहे दोन. ठीक आहे, हा हे जे उदाहरण आहे मित्रांनो तुम्हाला नक्कीच आवडलं असेल, तुमचा हा जो डाऊट आहे या उदाहरणामार्फत क्लिअर झालेला असेल, तरीसुद्धा तुमच्या आणखी एक समाधानासाठी आपण इथे एक उदाहरण घेणार आहोत. तर चला बघूया उदाहरण क्रमांक दोन.
अ एका गावापासून ब गावापर्यंत, म्हणजे एक आहे अ गावापासून, एका गावाचं नाव आहे अ आणि दुसऱ्या गावाचं नाव आहे ब, तर अ गावापासून ब गावापर्यंत जाताना एक प्रवासी गाडीचा एक समान वेग ताशी चाळीस किलोमीटर होता. ठीक आहे, म्हणजे अ नावाचं एक गाव आहे आणि दुसरं ब नावाचं एक गाव आहे. म्हणजेच अ गावावरून ब गावा गावी जाताना गाडीचा वेग होता चाळीस किलोमीटर. ठीक आहे, आणि येताना त्याचा वेग होता ब गावापासून गावाकडे, ब गावापासून अ गावाकडे येताना त्या गाडीचा एक समान वेग ताशी होता साठ, म्हणजे येतानाचा जो वेग आहे तो होता मित्रांनो साठ. ठीक आहे, तर संपूर्ण प्रवासात त्या गाडीचा वेग किती होता, म्हणजे तुम्हाला इथे सरासरी वेग काढायचा आहे. आणि अगदी सोपा प्रश्न आहे मित्रांनो, रायगड पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला हा अत्यंत महत्त्वाचा आणि सोपा प्रश्न आहे. आणि याला सांगितल्याप्रमाणे मी सांगितल्याप्रमाणे सूत्र न वापरता याला सोडवायचं आहे. तर सहा चोक चोवीस, चोवीसवर दोन शून्य म्हणजे चोवीसशे, आणि चोवीसशे गुणिला दोन म्हणजे किती होतात मित्रांनो अठ्ठेचाळीसशे, चार हजार आठशे भागेला चाळीस अधिक साठ म्हणजेच होतात शंभर. ठीक आहे, म्हणजे दोन शून्य यासोबत कॅन्सल, किती येतात मित्रांनो अठ्ठेचाळीस येतात. अठ्ठेचाळीस ताशी वेग राहील त्या गाडीचा, म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार. ठीक आहे, आणि अशा प्रकारे मित्रांनो हा होता प्रकार क्रमांक सात, ज्यामध्ये आपण तीन उदाहरण येथे कव्हर केले आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडल्यास शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या प्रकारामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.